सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु.
मानचा वार शनिवार अंतर्गत आज दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रश्नमंजुषा क्रमांक तीन जळगाव जिल्ह्याविषयी प्रश्नमंजुषा सादर करत आहोत. जळगाव जिल्ह्यात ला काय म्हणतात?
पूर्व खानदेश.
बरोबर. जळगाव जिल्ह्यात कोणता प्रशासकीय विभागात येतो?
नाशिक.
जळगाव जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत?
पंधरा.
बरोबर. जळगावचे शेजारी जिल्हे कोणते?
नाशिक, धुळे, संभाजीनगर, बुलढाणा.
बरोबर. जळगाव जिल्ह्यातील प्रमुख नद्या कोणत्या?
तापी, गिरणा, वाघूर, अंजनी, मोर, पूर्णा, बोरी.
बरोबर. जळगाव जिल्ह्यातील प्रमुख पिके पीक कोणते?
तांदूळ, बाजरी, ज्वारी, कापूस, केळी, भुईमुग, मूग, तूर.
बरोबर. छान. जळगाव जिल्ह्यात प्रमुख उद्योगधंदे कोणते?
जिनिंग व प्रेसिंग, साखर ते तूप, तेल तूप कारखाने, युद्ध साहित्य निर्मिती.
बरोबर. जळगाव जिल्ह्याचे थंड हवेचे ठिकाण कोणते?
पाल.
बरोबर. जळगाव येथील औष्णिक विद्युत प्रकल्प कुठे आहे?
भुसावळ जवळ फेकरी येथे.
बरोबर. जळगावातील अभयारण्य कुठे आहे?
गौताळा.
बरोबर. जळगाव जिल्ह्यातील प्रमुख खाद्यपदार्थ कोणते?
वरणबट्टी, वांग्याचे भरीत, पुरणपोळी.
बरोबर. जळगाव येथील प्रमुख धरणे कोणते?
हतनूर धरण, वाघूर धरण, अंजनी धरण, बोरी धरण, वाघ बोर्डी धरण, तापी धरण.
बरोबर. जळगाव जिल्ह्यात झुलता मनोरा कोठे आहे?
एरंडोली येथील फरकांडे.
बरोबर. जळगाव जिल्ह्यातील अमळनेरचे वैशिष्ट्य?
मंगळग्रह मंदिर, साने गुरुजी कर्मभूमी.
बरोबर. जळगाव जिल्ह्यातील प्रमुख प्रमुख व्यक्ती?
गणितज्ञ भास्कराचार्य, बहिणाबाई चौधरी, बालकवी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील.
बरोबर.
को छू ले हम, गुरुओं का सत्कार कभी ना।